नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. थोड्याच वेळात मी एन डी टी व्ही मराठीवरच्या चर्चेत सहभागी होणार आहे आणि त्याच्या आधी एक छोटासा व्हिडिओ करावा म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे. आपण सगळ्यांनी मतदान केलं असेलच, मी देखील केलेलं आहे आणि बघा बोटावरची शाई पुसली गेलेली नाहीये. मी स्वतः मतदान केल्यानंतर तो पुसायचा प्रयत्न केला, पाच मिनिटावर घर आहे, घरी आल्यावर साबणाने धुवून पुसायचा प्रयत्न केला, पण शाई पुसली गेलेली नाहीये. हे मी अशासाठी सांगतोय कारण आज दुपारपासनं सातत्याने काही टीव्ही चॅनल्सवर शाई पुसायचे व्हिडिओ आणि कशी शाई पुसली जाते हे दाखवले जात होते आणि त्यामुळे मी जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा काही जणांच्या प्रतिक्रिया आल्या की तुम्ही साबण लावून धुताय, ते साबणाने जाणार नाही, हे ॲसिटोननी जाईल. कदाचित ॲसिडमध्ये बोट बुडवलं असतं तरी शाई पुसली गेली असती, पण त्याच्याबरोबर बोटही जळलं असतं आणि जर कोणी बोटच कापून टाकलं तर शाई पुसली गेली असती. म्हणजे असे प्रकार ज्यांना करायचे, आपला मुद्दा पुढे रेटण्यासाठी की शाई पुसली जाते, ते कोणत्या थराला जाऊ शकतात हे याच्यातनं पुढे येतं. पण मला असं वाटतं की हा फक्त शाईचा मुद्दा नाहीये आणि हा मुद्दा एवढ्यात संपलेलाही नाहीये. आता एक्झिट पोल येतील आणि उद्या निकाल लागतील आणि निकालानंतरही चिडके आणि रडके रडतच राहतील, कारण त्यांना वाटतंय लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीस सालची जशी आपण केवळ नॅरेटिव्हच्या सहाय्याने जिंकलो, खोटा नॅरेटिव्ह तयार केला, संविधान धोक्यात आहे, तशाच प्रकारचा नॅरेटिव्ह दरवेळेला तयार केला. मग विधानसभेला नॅरेटिव्ह, पुन्हा संविधानाचा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी तो झिडकारला आणि त्यामुळे मग आता निवडणूक आयोग कशा प्रकारे खोटारडेपणा करतोय, ते पाडू मशीन आणि सगळेजण पाडू मशीन, पाडू मशीन, अत्याधुनिक पाडू मशीन. म्हणजे पत्रकारांना पण विचार करायला पाहिजे अशा गोष्टी दाखवताना की हे पाडू मशीन जे कुठलं आहे, काल मी त्याच्यावर व्हिडिओ केलेला आहे आणि तो तुम्ही बघू शकता. हे दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत मोदी सत्तेवर नसताना वापरल्याची बातमी आहे आणि आज तर निवडणूक आयोगाने स्पष्ट केले की दोन हजार चार सालापासून ते वापरात आहे. ते यावेळेला वापरलं कारण व्हीव्हीपॅटसाठी हे मशीन वापरता येत नाही, त्याच्या पूर्वीची जी मशीन होती त्याच्यासाठी हे वापरलं जातं. आता अनेक ठिकाणी एका प्रभागात चार चार उमेदवार आहेत आणि चार उमेदवार असल्यामुळे व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाहीये आणि म्हणून हे जे काही पाडू मशीन आहे ते पण अभ्यास न करता, कुठल्या विषयाची माहिती करून न घेता उठायचं आणि पत्रकार परिषद घ्यायची आणि पत्रकारांनी पण ते सातत्याने दाखवत राहायचं. म्हणजे जर गोबेल्स तंत्र कुठलं असेल तर ते हे आहे. आता तुम्ही कुठलं तरी रसायन वापरून शाई पुसायचा प्रयत्न केला तर ती फिकट होणारच. माझी पण शाई फिकट झाली, पण त्याच्यात आश्चर्य काय आहे, म्हणजे त्याच्यात वेगळी गोष्ट काय आहे? गेल्या निवडणुकीतही मार्करनीच माझ्या बोटाला शाई लावली गेली, काही दौतीतनं शाई लावली नाही, तेव्हा कोणाला काही तक्रार नव्हती.
आणि आता तेव्हा मार्कर चालत होता, आता मार्कर लावला तर मार्कर का लावला? मग ते सांगितलं तेव्हा मार्कर होता तर मग तेव्हा वेगळ्या कंपनीचा मार्कर होता, आता कुठल्या कंपनीचा मार्कर आहे? आणि पुन्हा या सगळ्या गोष्टी टीव्हीवरनं दाखवायच्या पूर्वी त्याची तक्रार करायला हवी होती, निवडणूक आयोगात तक्रार करायला हवी होती. निवडणुकात आयोगात जायचं नसेल आणि तरी खात्री असेल की आपलं म्हणणं मान्य होईल तर त्या सरोदे वकिलांकडनं सर्वोच्च न्यायालयात जायचं होतं डायरेक्टली की बघा आमच्या बोटावरची शाई पुसली जाते. पण यातल्या काहीही गोष्टी न करता केवळ आणि केवळ नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न आहे. आता हे हरल्याची चाहूल लागले म्हणून केलं जात आहे का अन्य कोण्या कारणासाठी केलं जात आहे कल्पना नाही. मी एक राजकीय विश्लेषक आहे, मला कल्पना आहे सगळ्या राजकीय पक्षांकडनं जिंकण्यासाठी थोड्याशा क्लुप्त्यांचा वापर केला जातो. म्हणजे everything is fair in love and war म्हणतात आणि निवडणुका हे ही वॉर असतं आणि त्यामुळे निवडणुकांतही अशा गोष्टी थोडाफार होत असतात. पण हे करताना आपण कोणती पातळी गाठतोय? नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह तयार करण्याच्या नादात आपण लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास घालवतोय की काय याची जाणीव देखील राजकीय नेत्यांना उरलेली नाहीये. मला असं वाटतं ह्या निवडणुका एक चुकीचा पायंडा पाडण्यात एक उदाहरण ठराव्यात. अर्थात लोकांपर्यंत हे नॅरेटिव्ह कितीपर्यंत किती पोचेल आणि लोक कशा पद्धतीने त्याला विचार करतील याचाही विचार करणं आवश्यक आहे. कारण जर निकाल सकारात्मक लागले तर ही गोष्ट स्पष्ट होईल की लोकांनी हा नॅरेटिव्ह झिडकारलेला आहे. पण हा नॅरेटिव्ह झिडकारला तर एक नवीन नॅरेटिव्ह सुरू होईल की बघा निवडणुका हॅक केल्या गेल्या. पण तसं करायचं असेल तर काय, तर रस्त्यावर उतरून संघर्ष करणार, क्रांती करणार, उठाव करणार, काय करणार? का पत्रकार परिषदेतनं टोमणे मारत बसणार? मला असं वाटतं की याहून खालची पातळी किती गाठायची याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. निवडणुका या लढायच्या असतात आणि लढाईत पराजय झाल्यावर पुढच्या निवडणुकांची तयारी करायची असते. आज भाजपा ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण गाठायला लक्षावधी कार्यकर्त्यांनी स्वतःचं डिपॉझिट जप्त होऊनही पुढच्या निवडणुकीची तयारी केलेली आणि पुन्हा पुढच्या निवडणुकीची तयारी केलेली. एकोणीसशे बावन्न पासनं ते एकोणीसशे ब्याण्णव सालापर्यंत मध्ये इंदिरा गांधींनी लादलेल्या हुकुमशाहीमुळे जनसंघ जनता पार्टीमध्ये विलीन होऊन त्यांची सत्ता आली, पण ती औटघटकेची ठरली. पण अन्यथा एकोणीसशे बावन्न पासनं ते ब्याण्णव सालापर्यंत, एक्क्याण्णव सालापर्यंत चाळीस वर्षाचा संघर्ष केल्यानंतर काही राज्यांमध्ये सत्ता आली आणि केंद्रात सत्ता यायला आणखीन सहा वर्ष सात वर्ष थांबावं लागलं होतं. त्याच्यामध्ये अनेक पिढ्या, जर दहा बारा वर्षांनी एक पिढी येते तर अनेक पिढ्या त्याच्यामध्ये खपल्या, पण त्यांनी संघर्ष चालू ठेवला. स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी पहिली सत्ता ठाण्यामध्ये मिळण्याच्या आधी किती वर्ष संघर्ष केला होता. ते आता त्यांचे काँग्रेसशी काय संबंध होते नाही होते या सगळ्याच्या मी पडणार नाही, पण सत्तेशिवायचा संघर्ष हा होता आणि तुम्हाला संघर्ष करण्याचीच इच्छा नाहीये आणि संघर्ष करावा लागू नये म्हणून मग नॅरेटिव्ह तयार करायचा आणि एक नॅरेटिव्ह मग दुसरा नॅरेटिव्ह मग तिसरा नॅरेटिव्ह, आपण कुठे घेऊन चाललोय मतदानाला, या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. यामध्ये काही पत्रकार देखील सहभागी आहेत ज्यांनी हा प्रचारतंत्र, या प्रचारतंत्रात स्वतःचे हात धुवून घेतले. म्हणजे खरं तर कुठलं कठोर सरकार असतं तर यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली कारवाई झाली असती, कारण लोकांच्या मनात लोकशाहीबद्दल संभ्रम निर्माण करणारा कंटेंट तयार करणं आणि वर सांगायचं की हे आम्हाला काही माहिती नाही, हा यांनी आरोप केलाय, हा त्यांनी आरोप केलाय, आम्ही फक्त दाखवतोय. आता हे पाडू मशीन गेली चौदा वर्ष अस्तित्वात आहे, चौदा नाही वीस वर्ष, एकवीस वर्ष, बावीस वर्ष अस्तित्वात आहे. हे गुगल सर्च केलं असतं तर मिळालं नसतं, पण नाही, कारण गुगल सर्च करायची इच्छा नाहीये, कारण नॅरेटिव्ह चालवायचा एवढं एकच काम प्रामाणिकपणे करायचं आहे. म्हणजे पत्रकारांकडनं आणखीन चांगल्या तुम्हाला जी पाहिजे ते घ्या, मी असं म्हणत नाही कोणी निष्पक्ष राहा, निष्पक्षता ही नावापुरतीच असते, पण बाजू घेतानाही थोडा अभ्यास करून बाजू घ्या, कारण या गोष्टी पाच मिनिटात गुगल सर्च करून कोणी सांगू शकतो की दोन हजार चौदा साली तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये ही पाडू मशीन वापरण्यात आली होती, त्याच्या आधी अमुक अमुक निवडणुकीत ही वापरण्यात आली होती. पण आपण ह्या कुठल्या पातळीवर उतरतोय हा विचार करण्याची गरज आहे. महापालिकेच्या निवडणुका येतील जातील, महाराष्ट्रात पुढच्या तीन साडेतीन वर्ष आणखीन कुठल्या निवडणुका होणार, पण असं करताना आपण लोकशाहीची कोणत्या स्तरावर जाऊन विटंबना करतोय हा विचार करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आत्ता एवढंच एवढ्यातच थांबतोय कारण चॅनलवरच्या चर्चेत सहभागी व्हायचं आहे, पण पाहत राहा M H forty eight.